नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस हा CCI मार्फत खरेदी केला जात आहे आणि यामध्ये आपण बघतोय की एकरी 5 क्विंटल किंवा हेक्टरी 11 क्विंटलपर्यंत ते कापूस शेतकऱ्याचा खरेदी करत होते आणि याला आपल्याला हमीभावाने भाव त्या ठिकाणी मिळत होता. पण शेतकरी मित्रांनो, यामध्ये अशी गफलत आहे की शेतकऱ्याला एकरी 10 क्विंटलपर्यंत किंवा चांगले शेतकरी जर असेल तर ते 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज काढतात. मग 5 क्विंटल जर एकरी आपण कापूस घेतला तर मग उरलेला कापूस 4 क्विंटल आपण घेत असाल आणि उरलेला कापूस कुठे घालायचा याचा प्रश्न मोठा शेतकऱ्याला पडला आणि शेतकऱ्यांनी सुद्धा उचलून धरलं. आणि त्यानंतर जे विधानभवनामधले मंत्री आहे किंवा विरोधी आहे तर त्यांनीसुद्धा हा मुद्दा उचलून धरल्याच्या नंतर आता त्याला एक कुठंतरी चालना मिळाली आणि ते काम आता मार्गी लागलेलं आहे. मित्रांनो, आपला जो कापूस आहे तर तो CCI खरेदी आता त्या ठिकाणी 11 क्विंटलवरून आता 23 क्विंटलवर करण्यात आलेले आहे. म्हणजे एक महत्त्वाची भूमिका आता त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला जे की 12 क्विंटलचं त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि CCI कापूस खरेदी आता 11 क्विंटलहून 23 क्विंटल ही झालेली आहे आणि शेतकऱ्याला थोडासा दिलासा मिळालेला आहे, कारण कापूस हा आता चांगल्या प्रकारे तिथे घेण्यात येणार आहे. म्हणजे जवळपास 9 ते 10 क्विंटल कापूस हा एकरी आपला जाणार आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.